गेल्या 11 वर्षापासून गल्ली पण यांच्याकडे आहे आणि दिल्ली पण यांच्याकडे आहे, पण कोर्टाचे आदेश येऊन सुद्धा हे जनतेचं भलं करू शकत नाही. या मी तुम्हाला गंमत दाखवतो. पुण्यामध्ये डेव्हलपमेंट ही झालीच पाहिजे आणि डेव्हलपमेंटमध्ये होणारे जे काही रिंग रोड वगैरे आहेत ते झालेच पाहिजे, त्याच्यात कुठंच दुमत नाही. पण ते रिंग रोड वगैरे बांधत असताना कुठल्या कुठले क्षेत्र बाधित होतात, तिथं कुठले कुठले प्रोजेक्ट अडचणीत येतात आणि त्याच्यामुळं सामान्य नागरिकांचं नुकसान होत असेल तर ती नुकसान भरपाई द्यायची तरी कोणी, असा सगळा मोठा प्रश्न असतो. आत्ता मी कासार आंबोली या गावामध्ये आहे आणि इथे अमेय ब्रह्मे साहेब आहेत. इथं यांचं एक प्रोजेक्ट आहे जिथं त्यांनी फ्लॅट बुक केला होता. एक्झॅक्टली काय इश्यू आहे आपण त्यांच्याकडनं समजून घेऊयात. नमस्कार ब्रह्मे साहेब.
नमस्कार सर.
काय विषय होता एक्झॅक्टली?
आपण कासार आंबोली येथील नव्यांगण फेज 2 नावाच्या स्कीममध्ये आता उभं आहे. तर हा खूप मोठा गृह प्रकल्प आहे, भव्य गृह प्रकल्प आहे. तर याच्यामध्ये 2019मध्ये आम्ही सर्वसामान्य लोकांनी सगळ्या प्रकारच्या मान्यता प्राप्त हे चेक केलं. RERA सँक्शन आहे, कलेक्टर याने अप्रूव्ड आहे, एन्व्हायरमेंटल क्लिअरन्स आहे, त्यामुळे कुठलीही अडचण नसल्यामुळे आणि त्यातनं बिल्डर हे सुनील सोमाणी हे बारामतीचे आहेत आणि
बारामतीचे म्हटल्यानंतर दादांच्या जवळचे असतील.
दादांच्या अगदी जवळचे असल्यामुळे आम्हाला वाटलं की काही कुठला मोठा अडचण काही आम्हाला येणार नाही. आणि सगळ्या बँका मान्यता प्राप्त लोन असल्यामुळे आम्ही इथं 2019मध्ये घरं बुक केली. आणि 2020मध्ये आमचं बांधकाम अचानक थांबलं. आणि नंतर आम्हाला कळलं इथनं रिंग रोड जातोय. तर आम्हाला चौकशी केल्यावर समजलं की ही बिल्डिंग जी आता आपल्याला दिसतीये ही बिल्डिंग रिंग रोडमध्ये बाधित होतीये. मग आम्ही MSRDCला जाऊन भेटलो तर त्यांनी सांगितलं ही बिल्डिंग बाधित होतीये, तर तुम्ही NOC द्या आणि आम्ही तुम्हाला नुकसान भरपाई देऊ. तर आम्ही सर्व फ्लॅट मालक, शॉप मालक, जमीन मालकांनी MSRDCला NOC दिली आणि नुकसान भरपाईला आम्ही अर्ज केला. मग ते म्हणले तुम्ही न्यायालयात जा. मग आम्ही उच्च न्यायालयामध्ये धाव घेतली आणि 2024 मागच्याच वर्षी ऑगस्टमध्ये माननीय उच्च न्यायालयाच्या 2 जजच्या खंडपीठाने निर्णय दिला त्या सर्व फ्लॅट आणि शॉपधारकांना योग्य त्या बाजारभावानुसार अडिचपट नुकसान भरपाई द्यावी. आता कोर्टाने हा निर्णय देऊन 9 महिने होऊन गेले, तर अजून कुठल्याही प्रकारची नुकसान भरपाई आम्हाला मिळाली नाहीये. आणि
तुम्ही हा फ्लॅट घेतला कितीला होता एक्झॅक्टली?
मी साधारण 25 लाखाला हा फ्लॅट 2019ला बुक केला होता.
आणि तुम्हाला काय कॉम्पन्सेशन द्यायचं ठरवलं होतं पहिले आणि आता काय कोर्टाचा निर्णय काय आला?
कोर्टाच्या निर्णयानुसार आम्हाला बाजारभावानुसार अडिचपट कॉम्पन्सेशन मिळणं अपेक्षित आहे. पण जे व्हॅल्युएशन आम्हाला PWD आणि प्रांतकडनं आले 3 लाख रुपये फक्त.
3 लाख रुपये? म्हणजे फ्लॅट तुम्ही 25 लाखाला घेतला?
हो, 25 लाखाच्या घराला. हो.
लोन डिस्बर्स केलं का?
लोन जवळपास 15 लाखाचं लोन आहे माझ्या या घरावर.
बर, 15 लाखाचं लोन पण डिस्बर्स झाले. कुठल्या बँकेचं?
ऑलरेडी डिस्बर्स झालं आहे. माझं HDFC bank आहे.
लोकांनी इथं फ्लॅट बुक केला, 15 लाखाचं लोन डिस्बर्स केलं आणि त्याच्या बदल्यात फक्त प्रशासन यांना 3 लाख रुपये देणार होतं. हां, ज्या फ्लॅटचं अजूनपर्यंत या लोकांना पोझिशन मिळालं नाही त्या फ्लॅटचं कॉम्पन्सेशन फक्त 3 लाख रुपये. हां, आणि त्याच्यानंतर या लोकांनी कोर्टामध्ये धाव घेतली. कोर्टाने यांना अडीच पट पैसे देण्याचं कमिटमेंट केलेली आहे. काय झालं मग, पैसे मिळाले की नाही?
अजून पैसे नाही मिळाले आणि आम्ही कोर्टामध्ये परत दाद मागतोच आहे. तर याच्यामध्ये असं आम्हाला समजलं MSRDCकडनंच की या सगळ्यामध्ये अजूनही ते परत रस्ता बदलायचा प्रयत्न करतायत. तर आमचं म्हणणं आहे की तुम्हाला रस्ता बदलायचा होता, बिल्डिंग वाचवायची, ते 6 वर्षापूर्वीच करायचं ना. सामान्य लोकांच्या आयुष्यातली 6 वर्ष बर्बाद करून आता परत तुम्ही घर देताय. हे घर पूर्ण सडलेल्या अवस्थेत आहे, राहायच्या अवस्थेत नाही. याचे पिलर गंजलेत, पूर्ण खाली पाणी आहे, भिंती तुटलेल्या आहेत आणि अशा घरात परत राहणं शक्य नाहीये.
माझ्या मागे ही जी सोसायटी दिसते, या सोसायटीचं जे काही ड्रेनेज आणि चेंबरचं पाणी येतं ते पाणी इथं खाली सोडून दिलेलं आहे आणि हे पाणी वाहून येऊन हे जे काही बांधकाम केलेलं आहे या बांधकामाच्या आजूबाजूला हे पाणी इथं साचवण्यात आलेलं आहे आणि त्या पाणी साचल्या कारणाने हे चेंबरचं घाण पाणी इथं साचल्या कारणाने या बिल्डिंगचं जे काही बेसिक स्ट्रक्चर आहे ते गंजलं असल्याची पण शक्यता आहे आणि त्यामुळं ही बिल्डिंग कधी ना कधीतरी डॅमेज होण्याची पण शक्यता आहे.
माननीय कोर्टानेच सांगितलं नुकसान भरपाई द्या, तरी MSRDC देत नाहीये आणि ते दुसरा एखादा रस्ता मिळतोय का याचा प्रयत्न करतायत.
म्हणजे तुम्हाला कॉम्पन्सेशन द्यावं लागतंय म्हणून?
आम्हाला द्यावं लागतंय म्हणून किंवा फक्त आम्हाला द्यावं लागतंय म्हणून.
बर, सर्वसामान्य नागरिकांना फ्लॅटचे पैसे द्यावे लागतील म्हणून रोडचा मॅप बदलण्यात येतोय. पण हेच जर समजा बिल्डरला पैसे द्यावे लागत असले असते ना तर 100% सांगतो की दादांनी खास करून बिल्डरचा नक्कीच विचार केला असता आणि बिल्डरला कॉम्पन्सेशन मिळवून देण्यासाठी खूप प्रयत्न केले असते. आम्हाला दादांवर विश्वास आहे, कारण की दादा काय करतात, बिल्डरांचं नुकसान होऊन देत नाही. असो, एनिवे, तुम्ही या सगळ्या प्रकरणानंतर फडणवीस साहेब किंवा काय यांच्याशी कोणाशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला?
आम्ही फडणवीस साहेबांना भेटायचा खूप प्रयत्न केला.
बर.
पण कसं आहे पंडित साहेब, फडणवीस साहेबांना भेटायला 15 ते 20 लाख रुपये लागतात. हे त्यांच्या स्थानिक लोकांनी सांगितलं, माझ्याकडे पुरावा नाहीये, त्यामुळे मी तुम्हाला दाखवू शकत नाही.
काय म्हणताय?
पण असो, तरीही आम्ही काही NGO मार्फत पोहोचलो.
तुम्ही भाजपचेच मतदार आहात.
मी भाजपचा मतदार आहे, राष्ट्रीय संघाचं काम केलेलं आहे, प्रथम वर्ष शिक्षित आहे, एका शाखेत मुख्य शिक्षक होतो, एवढं सगळं असून सुद्धा.
मी तुम्हाला लहानपणापासून आपण मित्र आहोत. कळलं का, हे भाजपचे मतदार आहेत, संघाशी जोडलेली लोक आहेत आणि अशा माणसाला पण जर मुख्यमंत्र्यांना भेटण्यासाठी, हिंदू मुख्यमंत्र्याला भेटण्यासाठी जर 15 लाख रुपयाची मागणी केली जात असेल तर लाजिरवाणी गोष्ट आहे. पुरावा नाहीये म्हणून आम्ही याला ठामपणे सांगत नाही, पण 15 लाख मागितले गेले. पुढं काय म्हणणं होतं त्यांचं?
आम्ही काही NGO मार्फत मंत्रालयात पोहोचलो आणि फडणवीस साहेबांच्या सुयोग्य सखी यांना भेटलो, त्यांना ही सगळी केस समजून सांगितली. तर ते म्हणले की आम्ही साहेबांशी बोललो, पण साहेबांनी सांगितले ते पुण्यात लक्ष घालणार नाहीत, पुणे आता अजितदादांना दिले, ते पालकमंत्री आहेत, तर पुण्यात ते सर्वस्व निर्णय दादा घेणार आहेत, मी मध्ये पडणार नाही.
का? अरे वा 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 वा, किती छान नाही का? हे अशा पद्धतीने जर महाराष्ट्र आणि भारत चालवला जात असेल तर अवघड आहे. हा, 70,000 कोटीचा घोटाळेबाज होता ना फडणवीस साहेब, 70,000 कोटीचा घोटाळेबाज होता, त्याच्याकडे पुणे हे त्याच्या स्वाधीन करून टाकलं का? हा, स्पष्टीकरण द्या ना. एक सामान्य नागरिक तुम्हाला भेटायला येतो तर तुम्ही दादांकडे पुणे सोपवलेलं आहे असं म्हणता आणि हात कसे झटकून टाकता? तुमचा PA म्हटला, एक सर्वसामान्य नागरिक बोलतोय, भाजपचा मतदार आहे, संघाचा स्वयंसेवक आहे हा माणूस, आणि जर अशा स्वयंसेवकाला आणि भाजपच्या मतदाराबरोबर अशी परिस्थिती होत असेल तर 11 वर्षात यांनी हेच मिळवलं का? याचं स्पष्टीकरण फडणवीस आणि मोदींनी द्यावं.
सध्या पुण्याच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये डेव्हलपमेंट चालू आहे आणि ही डेव्हलपमेंट खास करून बिल्डर लोक करतायत आणि बिल्डर एवढे कफल्लक आहेत की ते स्वतःची जमीन विकत घेऊन कन्स्ट्रक्शन करत नाहीत, JVमध्ये प्रोजेक्ट करतात. आणि JV म्हणजे काय की लँड ओनरची जमीन आहे ना कवडीमोल भावात ताब्यात घ्यायची आणि त्याच्यावर हे प्रोजेक्ट करायचं. हे प्रोजेक्ट जिथं आत्ता उभं आहे त्यातले लँड ओनर माझ्यासोबत आहेत. नमस्कार साहेब.
नमस्कार.
काय नाव आपलं?
श्रीराम अनंत सुतार.
बरं, आपली जमीन होती का इथे?
हो, इथं मेजर माझा प्लॉट मोठा आहे, 5 एकरचा आहे. टोटल 20 एकर क्षेत्र गोळा केलं यांनी. 30-40 शेतकरी आहेत. त्यामध्ये मेजर माझी 5 एकर आहे. तर 2014ला माझ्याकडनं जीव्हीचं ॲग्रीमेंट करून घेतलं 2014ला आणि 2017ला मला पोझिशन होतं. जे काय माझ्या जागेच्या बद्दल मला फ्लॅट मिळणार होते, 180 ते 200 फ्लॅट माझ्या जागेच्या बद्दल मला मिळणार होते, ते 2017लाच मला मिळणार होते. पण 2017 पण यांनी साधा बांध सुद्धा सपाट नाही केला. माझी बागायची ते अशी अशी होती.
काय म्हणतात?
पडीक होती पूर्ण. 2017 पण यांनी पडीक ठेवली. 2017च्या नंतरून <clears throat> आम्ही त्याच्याशी कॉन्टॅक्ट करायला जास्त करून प्रेशर केलं, बाबा काम करत नाही असं तसं. त्यानंतर त्यांनी तो सांगायला लागला की बाबा इथून रिंग रोड जातोय वगैरे वगैरे. मग म्हणला वर्षभर त्यांनी असं टाळाटाळ केली आणि नंतर म्हणला की आता इथं आपण तुम्ही मला मुदत वाढून द्या, मी रिंग रोडचा विषय सगळा क्लोज केलेला आहे, बऱ्यापैकी मी मॅनेज केले सगळं, रिंग रोड काय इथनं जाणार नाही, आता आपण काम करू. मग आता 2020ला माझ्याकडनं रिवाईज ॲग्रीमेंट करून घेतलं. 2017ला रिंग रोड सँक्शन होता PMRDमध्ये. 2019ला रिंग रोड 17 सँक्शन असताना 2019ला यांनी प्रोजेक्ट पास करून घेतला PMRDतून. आम्हाला 2020ला माझ्याकडनं रिवाईज ॲग्रीमेंट करून घेतलं आणि 2021पर्यंत हे हे असलं हे उभं करून ठेवलं सगळं. आणि 2021ला PMRD याला स्टॉप ऑर्डर आणली.
तुम्हाला यांना काय पैसे वगैरे देणं घेणं काय ठरलं तुमचं JV मध्ये?
आम्हाला एका गुंठ्याला 600 स्क्वेअर फूट बांधकाम आणि एका गुंठ्याला 1 लाख रुपये डिपॉझिट. हे सेफ्टी डिपॉझिट. समजा बिल्डरने काय चुकीची कामं केली तर सेफ्टी डिपॉझिट.
हे सगळे तुम्ही जमीन त्यांच्याकडे ताब्यात दिल्यानंतर त्या जमिनीवर बँक बिल्डरने काही लोन वगैरे घेतलं का?
आम्ही जमीन ताब्यात दिल्यानंतरून त्यांनी 50 कोटीचं बँक लोन पण घेतलं प्रोजेक्टवरती.
ऐकलं का? कवडीमोल भावात जमीन आता हडपायची आणि त्याच्यानंतर त्याच्यावर बँकेचं कर्जही घ्यायचं, बिल्डिंग तात्पुरती उभी करायची, सर्वसामान्यांकडनं बुकिंगमधनं पैसा घ्यायचा, लोन पण डिस्बर्स करून घ्यायचे आणि रिंग रोड आला किंवा काय आला अशा प्रॉब्लेमची कहाण्या स्टोऱ्या सांगून सर्वसामान्य लोकांना धाब्यावर बसून निघून जायचं, अशी परिस्थिती बिल्डर लॉबीची. आज हा जो काही रिंग रोड जाणार होता हे त्या बिल्डरला माहिती होतं?
आम्हाला 2017ला तो सांगत होता की आपल्या प्लॉटमधनं रोड जाणार आहे, रोड जाणार आहे. तर मी ते रोडचा सगळा विषय क्लोज केलेला आहे. शिंदे साहेबांपर्यंत पोचलो आहे, ह्याच्यापर्यंत पोचलो आहे, सगळ्यांना मॅनेज केलं आहे. रोड कॅन्सल होणार आहे, आपल्याला प्रोजेक्ट करायचा आहे, तुम्ही थांबा जरा, आम्ही काम करणारच आहे. मग 2018 19 गेलं, 20ला त्याने माझ्याकडून रिवाईज ॲग्रीमेंट करून घेतलं, मुदत वाढून घेतली आणि ह्या लोकांना फ्लॅट विकलं. यांच्याकडनं 1 BHKचे 12-12, 13-13 लाख रुपये घेतले एका एका फ्लॅटचे. त्यामध्ये 2-2, 3-3 लाख रुपये इथं टाकले, 10-10 लाख खिशात घातले, 50 कोटी बँकेचे घेतले ते खिशात घातले. म्हणजे ह्यांच्याच पैशातून बिल्डिंग उभी केली, बँकेचे पैसे बी घेतले, जागा आमची फुकट घेतली.
तो तर आज करोडपती आहे, त्यांनी पैसे कमवून बसलाय, पण गाळात आम्ही शेतकरी पूर्ण गाळात गेलो, फ्लॅटधारक गाळात गेले सगळे.
आत्ता ब्रह्मे साहेब म्हटले तसंच आहे की सोमाणी साहेब हे बारामतीचे आहेत आणि अजितदादांच्या जवळचे आहेत. हा फोटो बघा, या फोटोमध्ये स्पष्ट दिसतंय की सोमाणी साहेबांचे आणि अजित पवार साहेबांचे किती जवळचे संबंध आहेत. त्यांना 2017मध्येच माहिती होतं की इथनं रिंग रोड जाणार आहे. एवढी सगळी माहिती असताना सुद्धा त्यांनी इथं बिल्डिंगचं प्लॅन सँक्शन कसं केलं, NA कसं केलं, TR हे बाकीच्या सगळ्या गोष्टी कशा काय केल्या. बरं, ते ब्रह्मे साहेब आत्ता मला सांगत होते की 2019मध्ये त्यांनी फ्लॅट बुक केला. जर तुला माहिती इथनं रिंग रोड जाणार आहे तरी फ्लॅट बुकिंग तो माणूस घेत होता. RERA काय गोट्या खेळत होतं का? RERA काय गोट्या खेळत होतं का? RERA रजिस्टर्ड प्रोजेक्ट आहे ना हा, RERA गोट्या खेळत होतं का? प्रशासनातले अधिकारी काही गोट्या खेळत होते का? मग आज 2017ला जर त्याला माहिती होतं, 2019 नंतर ज्या ज्या लोकांनी इथं फ्लॅट बुक केले यांना जर कॉम्पन्सेशन द्यायचं म्हटलं तर फक्त प्रत्येक फ्लॅटच्या मागं 3 लाख रुपये. म्हणजे चुका करायच्या सरकारी कर्मचाऱ्यांनी, नोटा खायच्या आणि त्या नोटांच्या बदल्यात चुकीच्या काय ज्या काही परवानग्या असतात त्या बिल्डरला द्यायच्या आणि त्याच्यानंतर बिल्डर हात वर करून निघून जातो. जमीन मालकाची जमीन अडकलेली आहे, ज्यांनी इथं फ्लॅट बुक केले तेही लोक अडकलेले आहेत आणि बँकांचे लोन घेतलेले आहेत या लोकांनी. लोन जर थकलं तर सिबिल खराब, यांची जिंदगी खराब. एक सर्वसामान्य नागरिकाबरोबर या देशामध्ये अशी हेळसांड चालू आहे आणि ही सगळीच्या सगळी लोकं, अजूनही काही बाकीची लोकं आहेत जी आता मी व्हिडिओमध्ये दाखवणार आहेत, ही सगळीच्या सगळी लोकं हिंदू आहेत. हिंदू लोकांना या 2011 वर्ष झाली आज मोदीजी या देशामध्ये हिंदूंनाच जर छळवणूक होत असेल तर तुम्ही काय झोपा काढताय का?
इलेक्शन पुरते यांना हिंदू दिसतात फक्त.
इलेक्शन बघा, सर्वसामान्य नागरिक काय म्हणतोय, इलेक्शन पुरता फक्त तुम्हाला हिंदू दिसतोय, इतर वेळेस ते हिंदूंचाही तुम्ही लोक धंदा करता का, असा प्रश्न विचारतो एक सर्वसामान्य नागरिक. नरेंद्र मोदीजी, तुम्ही याच्यावर काही स्पष्टीकरण देणार का? आणि फडणवीस साहेब, तुम्ही या सगळ्या गोष्टीकडे लक्ष देऊन यांचं जे काही नुकसान झालंय ते तुम्ही भरपाई देणार का? माझ्यासोबत आता या ज्या ताई आहेत या स्वतः ॲडव्होकेट आहेत, त्यामुळं यांची तर फसवणूक होण्याचा तसा तर खरं तर संबंध येत नाही, पण एक्झॅक्टली काय काय इश्यूज होते आणि काय काय प्रॉब्लेम्स होते आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. नमस्कार ताई.
नमस्कार.
काय नाव आपलं?
मी पूनम शेंडगे, मी वकील आहे. मी जेव्हा इथे घर घेतलं तेव्हा इथलं ॲटमॉस्फिअर, ॲमेनिटीज, पार्किंगची सोय, मॉल हे सगळं बघून घेतलं होतं.
बरं, बाकी डॉक्युमेंट्स वगैरे?
डॉक्युमेंट्स तर मी वकील असल्यामुळे पूर्ण चेक केलं होतं, RERA, NA, परत तुमचे PMRDचे सँक्शन्स. आणि जेव्हा तुम्ही नॅशनल बँकिंगमध्ये मी लोन पण घेतलेलं आहे, मग जेव्हा नॅशनल बँक तुम्हाला लोन देते ती अशी कुठल्याही प्रोजेक्टला देत नाही, ती तर आपल्यापेक्षा जास्त चेक करते. मग अशा प्रकारे आम्ही दर महिन्याला जवळजवळ 15-16 लाखाचं लोन घेऊन दर महिना घरातले पैसे वाचवून हे करून इन्स्टॉलमेंट भरतो. आणि माझ्यासारखे असे बरेच लोक आहेत.
किती वर्ष झाले तुम्ही इन्स्टॉलमेंट पे करताय?
आम्ही जवळजवळ 5 वर्ष झाले इन्स्टॉलमेंट भरतोय.
एक सर्वसामान्य नागरिकाला घर घेणं काही इझी नसतं. तो बँकेतनं लोनही काढतो आणि लोनचे EMI पण भरतो आणि जोपर्यंत फ्लॅटचं पोझिशन मिळत नाही तोपर्यंत घराचं भाडंही भरत असतो. सर्वसामान्य नागरिक घराचं भाडं चुकवू शकत नाही, कारण की जर घराचं भाडं चुकवलं तर घराचा मालक घरातनं बाहेर काढेल आणि अशा केसमध्ये घराचं भाडं आणि घराचा हप्ता हे दोन्ही भरणं पॉसिबल होत नाही आणि याच्यावर तारेची कसरत करून घर चालवावं लागतं. एक महिला बोलतीये, याची दखल घेणार की नाही? महिला सक्षमीकरण करणार होते ना मोदीजी? हां फडणवीस साहेब, महिला सक्षमीकरणाच्या नावाखाली नुसत्या फोपाट्या मारता. महिला आज इथं होरपळते, जरा थोडीशी दखल घ्या. बोला ताई, बाकी अजून काय?
मग तुम्ही जेव्हा इन्स्टॉलमेंट भरतात मुलांचे शिक्षण आणि हे, आता तर अशी परिस्थिती आहे की इन्स्टॉलमेंट भरावे की नाही अशी परिस्थिती आहे.
पण इन्स्टॉलमेंट जर समजा तुम्ही बाउन्स केलं तर सिबिल खराब होईल.
म्हणजे भरू सिबिल खराब होईल, फ्लॅट पण जाईल, कम्पन्सेशन पण मिळणार नाही आणि काहीच होणार नाही. त्यामुळे आम्हाला काही करून इन्स्टॉलमेंट हे भरावेच लागतं.
बरं, प्रधानमंत्री आवास योजनेचं तुम्ही हे घेतलं होतं का?
मला नाही मिळालं, पण माझ्या बहिणीने पण इथं फ्लॅट घेतलाय, तिला मिळालं प्रधानमंत्री
बरं, आवास योजनेचं. आता त्या आवास योजनेचे पैसे ते जमा झाले बिल्डरकडे?
हो, बिल्डर कडे जमा झाले.
आता समजा हे स्कीम तर बर्बाद झाली आणि जर प्रधानमंत्री आवास योजनेचं जर फॅसिलिटी घेतलेली असेल किंवा त्याच्यातनं जो काही मिळणारा पैसा असेल तो एकदाच घेता येतो, दुसऱ्यांदा घेता येत नाही. आता हा फ्लॅट जर मिळाला नसेल तर त्या व्यक्तीला दुसऱ्यांदा आवास योजनेची ही स्कीममध्ये फायदा घेता येईल का? हां, आज सर्वसामान्य नागरिकांना अक्षरशः मूर्ख बनवण्याचं काम चालू आहे. हा 11 वर्षात आपण आपल्या भारताला आणि हिंदू लोकांना या अवस्थेत आणून सोडलंय. ताई, आपण हिंदूच आहात ना?
हो हो.
कळलं, हिंदूच आहेत, कळलं का? एक सर्वसामान्य ना हिंदू होरपळतोय. 11 वर्षात आपण हिंदुत्वाला इथं आणून सोडलंय का, याचं स्पष्टीकरण मोदींनी आणि फडणवीसांनी द्यावं लागेल.
फ्लॅट बुक करून 5 वर्ष झालेले आहेत.
बर.
आणि आफ्टर EMI possession नंतर EMI सुरू होणार असल्यामुळे आज सध्या तर आम्ही फक्त व्याजच भरतोय. आणि आता अशी कंडिशन झाली की इकडं आड आणि तिकडं विहीर, म्हणजे इकडं भाडंही भरायचं आणि इकडं व्याजही भरायचं आणि जे कर्जाची रक्कम आहे ती तशीच आहे. जरी आम्हाला पंतप्रधान आवास योजनेचे रक्कम मंजूर झाली असली तरी सुद्धा जी व्याजाची रक्कम आहे ती जशीच्या तशीच आहे, त्याच्यातून काहीच कमी होत नाही आहे, कारण पोझिशन मिळालेलं नाही आहे. आणि अशा प्रकारे आता झालं की भाडंही थांबवू शकत नाही, इकडे इंटरेस्ट पे करायचं तेही थांबवू शकत नाही. आणि एक मध्यमवर्गीय, मी तर गृहिणी आहे, त्याच्यामुळं घर खर्चामधून पैसे कसे वाचवायचे, कुठं वाचवायचे हे सुद्धा सुचत नाहीये. आणि अशा परिस्थितीमध्ये घर मिळणार नाही मिळणार, कधी मिळणार, नुकसान भरपाई कधी मिळणार, ही एकच टेन्शन सतत गेली 5 वर्ष झाली सहन करतोय आम्ही.
तुम्ही फ्लॅट बुक केला तेव्हापासून हे रिंग रोड वगैरे जाणार हा प्रॉब्लेम तुम्हाला आयडिया होती?
काहीच याबद्दल काहीच आयडिया नव्हती.
बरं, बिल्डरला 2017 पासून या सगळ्या गोष्टी माहिती होत्या, पण सर्वसामान्य नागरिक फ्लॅट बुक करत होता त्यावेळेस त्याला कुठलीही पूर्वकल्पना दिली नाही. त्या सर्वसामान्य नागरिकांच्या खिशातला जो काही पैसा काढायचा होता तोही पैसा बिल्डरने काढून घेतला, कळलं का? आणि बिल्डरचा याच्यात काहीही वाकडं होणार नाही, कारण की बिल्डर साहेब हे राजकीय नेत्यांच्या खूप जवळचे आहेत. ही अवस्था आहे पुण्याची आणि पुण्याच्या आजूबाजूला जर अशी डेव्हलपमेंट चालू असेल तर ती तत्वता मला तरी मान्य नाही. मग मला तुम्हाला काय बोलायचं ते बोला आणि काय समजायचं ते समजा.
लाडकी बहीण लाडकी बहीण म्हणून सन्मान निधी दिलाय, पण सन्मानानं राहता यावं म्हणून आम्ही जे घर घेतलंय, मध्यमवर्गीयाचं जे सगळ्यात मोठं स्वप्न असतं सन्मानानं राहता यावं म्हणून स्वतःचं घर, ते अक्षरशः स्वप्न आमचं धुळीला मिळालंय. आणि अशा वेळेला तो सन्मान निधी जो तुम्ही देऊ करताय ते अक्षरशः म्हणजे आमचा तुम्ही अपमान करताय, घोर अपमान करताय की एका बाजूने तुम्ही सन्मान निधी देऊ करताय आणि सन्मानानं राहण्यासाठी जे आम्ही घर घेतोय त्याचं स्वप्न तुम्ही अक्षरशः तुमच्या पायदळी तुडवताय आणि ह्याच्यातून तुम्ही लवकरात लवकर आमची सुटका करा, एवढंच माझी मागणी आहे.
अवघड परिस्थिती आहे मोदीजी, फडणवीस साहेब बघा सर्वसामान्यांचं काय म्हणणं आहे ते जरा ऐकून घ्या आणि त्याच्यावर काम करा साहेब.
मी हा फ्लॅट 2019मध्ये बुक केला होता आणि हे फ्लॅट्स त्यावेळेस आम्हाला सांगितलं होतं की बजेट होम्स आहेत म्हणून. तर काही 16 लाखाचा फ्लॅट होता आणि आम्हाला परवडत होता म्हणून आम्ही इथे 2 फ्लॅट बुक केले. आणि आम्हाला MSRDCने प्रॉमिस केलं की आम्ही कॉम्पन्सेशन देणार आहे असं त्यांच्याकडनं त्यांनी हायकोर्टाला पण सांगितलं आणि कॉम्पन्सेशन देऊन सुद्धा अजूनपर्यंत आम्हाला काहीच मिळालेलं नाही आहे आणि बिल्डरला काही मिळत नाही आहे म्हणून ते कॉम्पन्सेशन देत नाही आहे. आणि याच्यात आम्ही अजित पवार साहेबांना सुद्धा भेटलो होतो. त्यांनी आश्वासन दिलं की आम्ही लवकर संपवतो ह्या गोष्टी. आम्ही म्हटलं आम्ही EMI भरतोय, आम्ही संपवतो लवकर, पण त्यांनी काही अजूनपर्यंत काहीच केलं नाही. दुसरी गोष्ट आहे, मी ट्विटरवर दरवेळेस मी ट्विट करते आणि जितके पण MSRDCचे अधिकारी आहेत, देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, अजित पवार साहेब आहेत, इवन एकनाथ शिंदेंना सुद्धा मी रोज ट्विट करते. ऑलमोस्ट महिन्यातनं 2दा 3दा माझे ट्विट असतात, पण आजपर्यंत मला कोणीही उत्तर दिलं नाही आहे. सर्वसामान्य लोक उत्तर देतात पण सरकार उत्तर देत नाही.
बिल्डर साहेबांनी इथं रेसिडेन्शियल सहित कमर्शियल पण काही दुकानं वगैरे थाटली होती. इथली दुकानंही या काही लोकांनी विकत घेतली होती. त्यांचं काय म्हणणं आहे आपण जाणून घेऊयात. नमस्कार साहेब.
नमस्कार.
काय नाव आपलं?
मी प्रकाश विलास ढेबे.
बरं, आपण इथं काही दुकानं वगैरे घेतली होती?
हो सर, मी 2017ला इथं फ्लॅट घेतला. फ्लॅटच्या बरोबर उपजीविकेचं साधन म्हणून मी त्या ठिकाणी दुकान घेतलं. पण त्याच्यानंतर इथून रिंग रोड जाणार हे नंतर ना आम्हाला कळालं.
बरं, कधी बुकिंग केलं तुम्ही?
2017चं बुकिंग आहे माझं.
बरं.
हां, त्याच्यानंतर ना कुठल्याही प्रकारचं आम्हाला हे नाही, आम्हाला सारखं EMIसाठी फोन यायचे, बिल्डरचे फोन यायचे. मी ते दुकान कॅशमध्ये घेतलं होतं, ह्याचा बँकेचा EMI होता. त्या पैशासाठी वारंवार त्यांचे ईमेल, त्यांचे फोन यायचे. आणि आता मला अक्षरशः ह्याचा EMI भरायला माझ्याकडे पैसे नाही आहेत. 4 EMI माझे थकलेले आहेत बँकेचे, माझ्याकडे काही पैसे नाही भरायला. आणि ज्यावेळेस रस्ता जाणार हे डिक्लेअर झाल्यानंतर ना मी प्रांत ऑफिसला 4 वेळा गेलो. त्यांचा ह्या मॉलचा GR एक वर्षापूर्वी आलाय की त्याचा GR आलाय, हे दुकानं तुमची जाणार आहेत रिंग रोडमध्ये म्हणून, पण त्याचा कुठलाही मोबदला आम्हाला मिळालेला नाहीये. कमीत कमी 10 ते 12 वेळा मी प्रांत ऑफिसला गेलो. अशीच उडवाउडवीची उत्तरं तिथले अधिकारी देतात. PMRDA सुद्धा गेलो. आमची एक टीम अजितदादांकडे गेली, त्यांनाही त्यांनी निवेदन दिलं, त्याच्यामध्येही काही नाही. त्यांनी डायरेक्ट इथून रिंग रोड जाणार त्याचं त्यांनी हेच म्हणजे ठिकाणच बदललं.
बरं, तुमचं नाव काय?
प्रकाश विलास ढेबे.
बरं, तुम्ही हिंदू आहात?
हो, हिंदू सर.
हिंदू आहेत बरं का, कळलं का? मी म्हटलं ना की 11 वर्षामध्ये हिंदुत्वासाठी तुम्ही लढताय ना, तर आज हिंदूच होरपळतोय. हिंदूचं आज हिंदू माणसाने इथं फ्लॅट बुक केला, इथं उपजीविकेसाठी दुकानं घेतली, आज त्याचे EMI भरतोय. बिल्डरनी त्यांच्या पाठीमागं लागून लागून सगळे पैसे काढून घेतले, कारण की बिल्डरलाही विश्वास होता की कधी ना कधी रिंग रोडचा विषय आला तर सर्वसामान्यांच्या खिशातमध्ये कडचा पैसा चोरता येणार नाही. त्यामुळे बिल्डरांनी पटकन ओरबाडून ओरबाडून त्यांच्याकडनं पैसा काढून घेतला. ती व्यथा मांडतो एक सर्वसामान्य हिंदू, हिंदू बरं का, फक्त आणि फक्त हिंदू. याची दखल फडणवीस साहेब आणि नरेंद्र मोदीजी घेतील का? RERA कशाला उपटायला बनवला का? त्याचं स्पष्टीकरण द्या आता. कासार आंबोलीमध्ये आलो होतो, इथलं काही लोकांनी मला फोन केला होता. एक्झॅक्टली काय विषय आपण जाणून घेऊयात. तुमच्या प्रोजेक्टचं नाव काय?
नव्यांगण फेज 2.
कुठल्या गावात आहे हे?
कासार आंबोली.
बर, काय इश्यूज होता एक्झॅक्टली?
हे सर्व मान्यता प्राप्त प्रोजेक्टमध्ये आम्ही सर्व मध्यमवर्गीयांनी घरं घेतली होती. 90% पैसे दिल्यानंतर कळले या घरावरनं रिंग रोड जातोय. MSRDCने आम्हाला बोलून NOC मागितली. आम्ही NOC दिली सगळ्या शेत मालकांनी, जमीन मालकांनी आणि घर मालकांनी.
बर, रिंग रोडमुळे तुमचं सगळं प्रोजेक्ट लटकलेलं आहे?
हो.
बर, एक रिंग रोड जाणार आहे, त्यामुळं इथलं प्रोजेक्टवर बाधा आली आणि त्याच्यानंतर फ्लॅट बुक केले गेले. 25-25, 30-30 लाखाला लोकांना गळ्यात फ्लॅट मारण्यात आले आणि त्याच्यानंतर कॉम्पन्सेशन म्हणून किती पैसे देण्याची कमिटमेंट दिली?
3 लाख रुपये.
फक्त 3 लाख रुपये. म्हणजे लोकांनी 25 लाख रुपये बिल्डरला द्यायचे आणि सरकार यांना फक्त 3 लाख कॉम्पन्सेशन मिळवून देणार. या लोकांनी किती किती 15-15, 20-20 लाखाचे लोन घेतलेले आहेत आणि एवढे लोन घेतलेले असताना सुद्धा फक्त कॉम्पन्सेशन म्हणून 3 लाख. मग यांनी 15 लाख काय स्वतःच्या खिशातनं खर्च करायचे? हां, बिल्डरला 2017मध्येच माहिती होतं की इथनं रिंग रोड जाणार आहे, तरी बिल्डरनी यांना फसवलं आणि सरकारी कर्मचाऱ्यांनी यांना या प्रोजेक्टला परवानगी दिली. अशा सर्व फसवणुकीमध्ये ही सर्वसामान्य जनता फसलेली आहे. याचा कोणी वाली आहे की नाही हा मला प्रश्न आहे.